मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या चॅनेलवर हे कबूतर बघत आहेत. कबूतर क्वालिटी खूप सुंदर आहे कबुतरांची आणि रिझल्टेड पेअर आहेत. ही पहिली जोड बघू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर राहील, गॅरंटी राहील ह्या कबुतरांची पिल्ली उडायची. ही जी लाईन ज्यांनी ओळख ओळखले त्यांनी कमेंट करून मला नक्की सांगा, ही महाराष्ट्रातली फेमस लाईन आहे कोणती आहे. जोड जरा घाबरतेत कबूतर. ही दुसऱ्या नंबरची जोड आहे, बघू शकता. क्वालिटी क्वालिटी कबूतर तुम्हाला चॅनलवर मिळतील. या चॅनलवर आमचा हेतू पैसे कमवायचा नाही आहे. ज्या माणसाला कबूतर द्यायची गरज आहे, ज्या माणसाला कबूतर घ्यायची गरज आहे, हे फक्त आम्ही काम ह्याच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अजिबात फसवलं जाणार नाही आणि कमी पैशामध्ये चांगल्या क्वालिटीचे कबूतर द्यायचा प्रयत्न आहे आमचा. आणि तुम्हाला सांगतो, आमच्या चॅनलवर जेवढे कबूतर आत्तापर्यंत टाकलेले आहेत ते सगळे सेल झालेले आहेत. कोणीसुद्धा अगोदरच्या कबुतराबद्दल विचारू नका, भरपूर फोन येतात अगोदरच्या कबुतरासाठी. आता ही नवीन कबुतरं आलेले आहेत. खरोखर क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त आहे. चार पाच चार वर्षाचे कबूतर असतील ही. क्वालिटी सुपर आहे. ही नर जरा टेडमध्ये आहे, पण ती लय दिवसापूर्वीचा टेड आहे त्याचा, आता नवीन टेड नाही. ब्लॅक कलरचा जोड बघू शकता तुम्ही, super quality super quality black जोड बघू शकता. हे कबूतर बघायला दुर्मिळ आहेत जास्त, आता जास्त करून हे कबूतर नाहीत बघायला. हे कबुतरांचं रेकॉर्डसुद्धा आहे. मी जेवढे कबूतर माझ्या चॅनलवर टाकतो त्यांचं काहीतरी इतिहास असला तरच टाकतोय, जेणेकरून माझ्या चॅनलच्या थ्रू कोणाची फसवणूक नाही व्हायला पाहिजे. हे दुसरा जोड आहे, ते ब्लॅक नंतरचा दुसरा जोड आहे हा. कबूतर जास्त ॲक्टिव्ह आहे तेही, अंगाला हात नसल्यामुळं ते शांत राहत नाहीत.